यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
shekap युवा नेते बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली कळंबोळीतील असंख्य तरुणांनी शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केला. यावेळी त्यांचे स्वागत माजी आमदार बाळाराम पाटील, माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, shekap नेते नारायण शेठ घरत, पनवेल महानगरपालिका जिल्हा चिटणीस गणेश कडू, गोपाल भगत आदी मान्यवरांनी केले. स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत shekap युवा नेते बंटी पाटील यांच्यावर असंख्य तरुणांनी विश्वास ठेवत शेतकरी कामगार पक्षात प्रवेश केला.
पंधरा ऑगस्ट भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनाचा उत्सव आपण साजरा करतोय आणि या शुभमुहूर्तावर कळंबोली परिसरातील अनेक तरुण सहकाऱ्यांनी शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. प्रथमतः आपल्या माध्यमातून सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या दृष्टीनं अतिशय समाधानाची बाब आहे की या अतिशय शुभ अशा मुहूर्तावर तरुण सहकारी शेतकरी कामगार पक्षामध्ये जोडतायत. मी या ठिकाणी प्रवेश करणाऱ्या माझ्या साऱ्या तरुण सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी पक्षामध्ये स्वागत करेन, त्यांचं अभिनंदन करेन की त्यांनी अतिशय चांगला राजकारणामध्ये साधन सुचितेची पर्वा करणारा पक्ष या ठिकाणी निवडलेला आहे आणि निश्चितपणानं जनतेच्या सुखदुःखामध्ये समरस होणारा, जनतेच्या विविध विषयांसाठी सातत्यानं कार्यरत असणाऱ्या या पक्षामध्ये प्रवेश करणाऱ्या माझ्या या सर्व तरुण सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. मी पक्षाच्या वतीनं त्यांना विश्वास देऊ इच्छितो की ज्या विश्वासानं आपण पक्षामध्ये प्रविष्ट होत आहेत तो विश्वास सार्थ ठरवल्याशिवाय मी आणि माझे सारे सहकारी स्वस्थ बसणार नाही आणि कुठल्याही परिस्थितीत आपण घेतलेल्या निर्णयाचा आपल्याला फेरविचार करण्याची वेळ, पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही, याची खबरदारी आम्ही मंडळी घेऊ. पक्षामध्ये या साऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. यांना शेतकरी कामगार पक्षामध्ये प्रविष्ट होण्यासाठी प्रवृत्त करणारे माझे तरुण सहकारी बंटी पाटील यांचंही मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो की मध्यंतरीच्या काळात आम्ही ज्या बैठका प्रत्येक प्रभागा प्रभागामध्ये घेतल्या आणि पक्षाचं काम गतिमान करण्याचा प्रयत्न चालू केला, त्याची चांगली फळं या ठिकाणी दिसत आहेत. काल मालडुंग्याला या ठिकाणी अनेक तरुणांचा पक्षामध्ये प्रवेश झाला. आज कळंबोली परिसरातली मंडळी या ठिकाणी पक्षामध्ये आलेली आहे. निश्चितपणानं जो विश्वास आमच्यावर या साऱ्या तरुण सहकाऱ्यांनी ठेवलेला आहे तो सार्थ करण्याची जबाबदारी ताकदीनं पार पाडू हा शब्द मी या ठिकाणी देतो.
यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.